भेल खायला घेतले आणि अंगावर सांडले. मित्रांनो, आता मी तुम्हाला सांगणार आहे की मी गावाला कशासाठी आलोय ते. नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ करण्याचं खास कारण म्हणजे मी चाललोय माझ्या गावाला कोकणात. आजच्या प्रवासामध्ये माझ्यासोबत असणार आहे माझी Family. तर तुम्ही बघू शकता, हा माझा भाऊ, ही मम्मी आणि आमचे पप्पा डायरेक्ट दिवा स्टेशनवर आम्हाला भेटणार आहेत. आता आम्ही आहोत वसईला. वसईवरून ट्रेन पकडलाय, वसईवरून जाणार दिव्याला, दिव्यावरून रत्नागिरी, रत्नागिरीवरून मग माझ्या गावाला राजापूरला. तर असा आपला प्रवास होणार आहे आजचा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप मजा करणार आहोत आम्ही.
तर गाईज, आता आपण उतरलेलो दिवा स्टेशनला आणि आता आपण चाललोय तिकीट काढण्यासाठी. तर हे बघा, दादा आहे इथे, ही मम्मी, हा आमचा आम्हाला आहे.
तर मित्रांनो, आता ही बघा तिकीट काढले आम्ही, आता चाललोय ट्रेन पकडायला. फायनली आम्ही आता ट्रेन मध्ये बसलोय आणि ज्या ट्रेन मध्ये आम्ही प्रवास करतोय ती ट्रेन आहे Diva ratnagiri passenger. मग मी तुला काय बोलायचंय?
मोबाईलवर लक्ष चांगला ठेव.
काय मोबाईलवर लक्ष नाही, पोरींवर लक्ष ठेवा सांग त्याला.
मित्रांनो, तुम्ही ह्याच्याकडे काय लक्ष देऊ नका, काय पण बोलत बसतो.
आता जेवायला बसतोय. जेवणात बघा आहे चपाती, भाजी सोयाबीनची, ही एक भाजी आहे आणि चटणी आहे.
ट्रेन मधून घरून बनवून आणलेलं जेवण जेवायची मजाच वेगळी असते. ट्रेन मधलं काय खायचं नाही, वडापाव समोसा वगैरे, घरून बनवून आणायचं आणि मग खायचं. तर मित्रांनो बघू शकता, पप्पा आलेत आमचे आणि पप्पाने कलिंगड आणलंय. कलिंगड खातो आम्ही सर्वजण. आता आमची गाडी चालू झाली कोकणामध्ये रवाना व्हायला, बघू शकता. तर मित्रांनो, आता मी भेल खायला घेतले आणि अंगावर सांडले. हा बघ कसा खातोय भुक्कड.
तर गाईज, आम्ही आता सावर्डा स्टेशनवर निघालो. तर आता वाजले पावणे बारा. तर झोप तर खूप आले, पण आम्हाला झोपायलाच जागा नाही. बघा, इथे मम्मी आहे, इथे पप्पा आहेत आणि इथे हा भाऊ आहे. ह्याला पण झोपायला भेटत नाही.
ट्रेन पूर्ण रिकामी झाली, म्हणजे सर्व माणसं होती ती उतरत चालले एक एक स्टेशनला. तर आता इकडे वरती वरची सीट आहे, त्याच्यावर मी येऊन झोपलोय. आणि हा माझा भाऊ बघा खालती आहे, मोबाईलवर टाइमपास करतोय आणि मी फोन चार्जिंग लावलाय आणि त्याला सांगितलंय मोबाईलवर लक्ष ठेवायला. आणि आता मी झोपणार एकदम ताणून आणि डायरेक्ट रत्नागिरीला जाऊन उठणार.
आता पोचलोय मँगो सिटी. तुम्ही बघू शकता, welcome to mango city. मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट सांगतो, या ठिकाणी आल्यावर जो आनंद भेटतो ना तो आनंद कुठेच नाही भेटत. म्हणजे एवढा आनंद होतो ना की तो शब्दात मांडू शकत नाही या ठिकाणी आल्यावर. रत्नागिरी railway station. आता इकडे आलोय चहा प्यायला, तर बघू शकता तीन चहा घेतले. चाय कशी आहे की? काही क्षणामध्येच आता आम्ही आमच्या गावच्या घरामध्ये पोहोचणार आहेत. म्हणजे आता आम्ही आमच्या वाडीमध्ये आलोय, निबदेवाडीमध्ये. रत्नागिरी रेल्वे स्टेशनवरून रत्नागिरी बस स्टॉपवर गेलो, नंतर तिकडून दुसरी बस पकडून धारतळे गावामध्ये आलो. धारतळ्यावरून परत रिक्षाने इथे आता आमच्या वाडीमध्ये आलोय. आणि तुम्ही बघू शकता माझं हे घर, तुम्ही बघू शकता, हे बघा, हे माझं घर आहे. आता मी तुम्हाला सांगणार आहे की मी गावाला कशासाठी आलोय ते. म्हणजे आता अजून तरी आमच्या गावचा शिमगा संपला नाहीये. म्हणजे होळी संपल्यानंतर आमच्या गावचे खेळ असतात ते आमच्या गावची प्रत्येक वाडीवाडीमध्ये जाऊन प्रत्येकाची घरं घेतात. तर उद्या आमच्या वाडीमध्ये येणार आहेत आमच्या गावचे खेळे, तर त्यासाठी आम्ही इथे आलोय. खेळांचा व्हिडिओ तो मी दुसऱ्या व्लॉगमध्ये शूट करेन आणि तुम्हाला दाखवेन. तर हा व्लॉग मी आता इथेच एंड करतोय. आता आता मी गावाला आलोय तर अजून नवीन नवीन व्लॉग मी शूट करेन आणि अपलोड करणार आहे आपल्या यूट्यूबला आणि फेसबुकला. भेटूया मग अशाच नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.